काय सांगणार आपल्या बजाज हॉस्पिटलतर्फे शंभर किडनी दाते जे आहे ते किडनी ट्रान्सप्लांटचे काम करण्यात येणार.
हो. तर आजचा उद्देश आहे की हे जे आपण शंभर किडनी चे रुग्णांचं मोफत ट्रान्सप्लांट करण्याचा जो बजाज हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटकडनं जो प्रोग्राम, मॅनेजमेंटच्या सहाय्याने जो प्रोग्राम आपण राबवलेला आहे, त्याच्या अवेअरनेस, जनजागरणाच्या दृष्टीने हा आजचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि यामध्ये सुरुवातीचे दहा रुग्ण आणि डोनर हे जे आपण सक्सेसफुली शंभर टक्के सक्सेसफुली ऑपरेट करून डायलिसिस मुक्त झालेले आहेत आणि डोनरही सगळे यशस्वीरित्या ऑपरेट होऊन चांगल्या हेल्थ हेल्दी अवस्थेत आता आहेत आणि ते आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. तर यासाठी या यांच्या माध्यमातून आपण हा अवेअरनेस प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर यामध्ये ट्रान्सप्लांटचे असणारे सक्सेसचा रेट, त्याच्यामध्ये असणारे गैरसमज हे दूर व्हावे आणि ट्रान्सप्लांट मध्ये असणाऱ्या किडनीच्या आजारांमध्ये जे आपण ट्रान्सप्लांटचं ऑप्शन देतो त्यामध्ये असणारा सक्सेस रेट हा चांगला असून याच्याबद्दलची भीती समाजातली, रुग्णा रुग्णांच्या घरातली भीती निघून जावी आणि जे भीतीपोटी किडनी डोनेट करत नाहीत अशाही कुटुंबियांनी किडनी डोनेशनसाठी त्यांचा स्वतःचा नातेवाईक त्यांचे आयुष्य वाचवण्यासाठी पुढे यावं, हा या पूर्ण कार्यक्रमाअंतर्गत उद्देश आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगण्यात सांगायचा म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट सर्जरीमध्ये खर्च हा खूप असतो. डोनरची सर्जरी, ॲनेस्थेशिया, रेसिपियंट पेशंटची सर्जरी, ॲनेस्थेशिया, मेडिसिन्स, तर हा सर्व खर्च योजनेअंतर्गत करणं तेवढं सोपं नाहीये, कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी योजना आहे त्या अंतर्गत क्वचित एखाद्या ठिकाणीच किडनी ट्रान्सप्लांट होतात आणि वरून बराचसा खर्च रुग्णाला येतो. तो खर्च कसा माफ करता येईल याच्यावर अभ्यास करून हॉस्पिटलच्या ॲडमिनिस्ट्रेशन मॅनेजमेंटने आम्हाला बऱ्यापैकी मदत केलेली आहे आणि त्या अंतर्गत आपण शंभर किडनीच्या रुग्णांना ट्रान्सप्लांट हे पूर्णपणे मोफत करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, तर त्यामध्ये गरीब रुग्ण किंवा जे रेग्युलरली ट्रान्सप्लांटसाठी आठ ते दहा बारा लाख रुपये खर्च करू शकत नाही अशा रुग्णांनी याचा लाभ घ्यावा, नक्कीच त्यांना मदत होईल, हे या अंतर्गत आवाहन मी करेल.
सर, आता किती किती रुग्णांचा आता बाकी आहे?
आता पहिल्या दहा रुग्णांना आपण या पत्र परिषद बोलवलं होतं, त्यानंतरचे रुग्ण काहींचे ट्रान्सप्लांट झालेले आहेत, काही वर्कअपमध्ये आहेत, तर अजून शंभर ट्रान्सप्लांट होईपर्यंत त्यामुळे बऱ्याच रुग्णांना अजूनही स्कोप आहे, ते येऊन रजिस्ट्रेशन करू शकतात. महाराष्ट्रातील कुठल्याही भागातले असतील तरी ते आपण त्या रुग्णांचं ट्रान्सप्लांट या प्रोग्राम अंतर्गत फ्री करून देऊ शकतो.
सर, आता हे मोफत आहे, यात सर औषध गोळ्यांचा काही खर्च येतो का रुग्णांना?
हा, ऍडमिट झाल्यानंतर जे किडनी ट्रान्सप्लांटसाठी ऑपरेशन थिएटर किंवा ऍडमिट झाल्यानंतर डिस्चार्ज पर्यंत जी औषधे आहेत ती सर्वपणे मोफत देण्यात येत आहे आणि डिस्चार्जच्या नंतर जी औषधे आहेत ती महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत सरकारच्या मदतीने आपण रुग्णांना साधारण लाख रुपयाची औषधी वर्षाला मोफत मिळतात.
तसं किडनी किडनी दात्यांमध्ये फार ते गैरसमज आहे, तर या याबद्दल काय सांगाल?
हो, किडनी दात्यांचे गैरसमज कमी व्हावे म्हणूनच आपण असा अवेअरनेस प्रोग्राम घेतलेला आहे. आणि किडनी दात्यांमध्ये डोनर अधू होणार का, अपंग होणार का, जीवाला धोका होणार का, हे सर्व गैरसमज असतात. आणि त्याचे साध्या स्पष्ट भाषेत उत्तर द्यायचं तर असं आहे की डोनरच्या आयुष्याला धोका होण्याची शक्यता आहे, पण ती अत्यंत दुर्मिळ आहे, म्हणजे less than point one percent असं आहे.
लोकांना जे ते सर जसं किडनी आजार होऊ नये यासाठी काय सांगाल?
जनरल जे रिकमेंडेशन्स असतात की डायबिटीज आणि ब्लड प्रेशर जर असेल तर त्याचा कंट्रोल चांगला ठेवणे, मिठाचे प्रमाण कमी करणे जेवणातले, पाण्याचं प्रमाण वाढवणे, खार पाण्याचा पट्टा असेल तर आर ओ करूनच पाणी पिणे आणि ओव्हरऑल आरोग्याकडे लक्ष देणे, म्हणजे दोन ते तीन वर्षातनं एकदा हेल्थ चेकअप करणे, या सर्व गोष्टींनी आपण किडनीचे आजार समाजातील कमी करू शकतो प्रमाण.
सर, आपलं नाव?
मी डॉक्टर महाजन, समीर महाजन, मी किडनी तज्ज्ञ आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन आहे, नेफ्रॉलॉजिस्ट.
तुम्ही डोनर आहात का?
डोनर डोनर हां.
ट्रान्सप्लांट? बरं.
तुम्ही कुठले राहणार आहे तुम्ही?
आम्ही तालुका केज, जिल्हा बीड, वरपगाव.
अच्छा, तुम्ही जे ते तुमचं किडनी दान केलेलं आहे ते कोणाला केलेलं आहे?
हा, मुलाला केलं, लहान मुलाला.
तर किती वर्षाचे होते?
हा, तो एकोणीस वर्षाचा मुलगा आहे.
आता त्रास वगैरे जाणवला तुम्हाला?
हा, नाही काय त्रास व्हा- नाही काय.
काही नाही. किती दिवस झाले तरी?
हा, हा, म्हणजे आज वीस दिवस झाले.
तुमचा मुलगा कुठे आहे? किती वर्षाचा आहे?
हा, एकोणीस वर्षाचा आहे.
माझं नाव यशपाल मारुती भालेराव आहे.
तुला जे ते किडनी लावण्यात आलेली वडिलांची, अं, किती दिवस झाले?
हां. एक वीस दिवस झाले.
तर किडनी लावल्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर काही त्रास वगैरे झाला?
सध्या काय त्रास नाही.
कुठल्या गावचे?
बीड जिल्ह्यात केज तालुका.
मेरा नाम है शेख शकील शेख एजाज, जालने के रहने वाले हैं.
तो आपको जो अभी Bajaj Hospital में जो है किडनी ट्रांसप्लांट की गई, किस तारीख को की गई?
हाँ. पाँच तारीख.
पाँच तारीख को की गई.
हाँ.
तो आपको किसकी किडनी दी गई?
ये अब्बा की. हाँ, वालिद साहब.
जब से अभी किडनी दी आपको, तब से कुछ तकलीफ वगैरह कुछ हो रही?
नहीं, अभी तक कुछ भी नहीं.
किडनी देने से पहले क्या तकलीफ थी?
किडनी देने से पहले ऐसा दम लगता था, पहले डायलिसिस चालू था, छः महीने से शरीर का डायलिसिस पे थे समझो. खाना पीना खाया जाता नहीं था, कुछ नहीं. पर अब अभी ऑपरेशन करने के बाद खाना पीना सब ऐसा कुछ टेंशन नहीं अभी तक.
आपको अभी ये किडनी की प्रॉब्लम होने के पहले कुछ ऐसा आपको शौक कुछ करते थे क्या?
नहीं नहीं, कुछ भी नहीं नहीं.
कोई शौक नहीं? और अभी किडनी जैसा भी तो बिठाने के बाद में, जो सुई लगाने के बाद आपको कुछ तकलीफ हो रही है?
नहीं, कुछ भी नहीं.
अभी आपको कुछ परहेज वगैरह कुछ बताया गया है?
हाँ, परहेज है, दाल भाजी खाने का है, ज़्यादा सादा खाना, मसाले का नहीं, बाहर का नहीं, उसका परहेज है.
आपकी उम्र कितनी और कहाँ से हैं?
उम्र मेरी चौबीस साल ही है और जालने की रहने वाली है.
सर, क्या कहेंगे जो आ, आपके बच्चे की किडनी खराब हुई, आपने उनको किडनी दी है, तो आपको कैसा लग रहा है और अभी क्या तकलीफ है?
हाँ, मेरा ऑपरेशन होने के बाद मेरी तबीयत खराब हो गई थी जरा, तो फिर महाजन सर, ये डॉक्टर लोगों ने एकदम मेहनत करके एकदम अच्छा करे और अभी कुछ बात की तकलीफ नहीं है, अभी सब अच्छा है. और
तो क्या महसूस करेंगे और क्या मैसेज देंगे जिसकी किडनी खराब है और आपने बच्चों को जो है तो किडनी दी, दूसरों को क्या मैसेज देंगे?
हाँ, तो वही बोल, हम भी वही बोलेंगे दूसरे को, भाई हमने दिए, हमारे को तो अब अच्छा लगा, हाँ आपको भी दे सकते हैं, पर कोई तकलीफ नहीं है हमारे को,
कैसा लगा आपको इसको? इसके अंदर आपको खर्च वगैरह कितना आया?
खर, खर्चा कुछ भी नहीं है,
तो गवर्नमेंट के स्कीम के अंदर गवर्नमेंट स्कीम में
बस जो, हाँ जो है तो वही, हाँ फ्री में होया.
यहाँ के डॉक्टरों का कैसा स्वभाव था, कैसा करे क्या?
हाँ नहीं, सब सब अच्छा करे, सबने अच्छा मिल के करे. और मेरी तबीयत एकदम खराब हो गई थी, तो अपन सब बाहर लोग करके उन्होंने कोशिश करके एकदम फिर कर दिया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.